जेव्हा पण स्वयंपाक बनवायचा कंटाळा येतो तेव्हा मी हेच बनवते. बनवायला सोपं, खायला एकदम टेस्टी अशी ही आपली व्हेज बिर्याणी. त्यातल्या त्यात काय होतं, भरपूर अशा भाज्या न खाणाऱ्या भाज्यासुद्धा पोटात जातात, त्यासाठी नक्की एकदा बनवून पहा. तर या ठिकाणी मी कढई ठेवलेली आहे तापवायला. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घातलं. त्यानंतर मी पाच ते सहा काजूचे जे आहेत पाकळ्या करून घेतल्या होत्या ते तेलामध्ये घातलं आणि काजूचे आहेत छान असे गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. अशा पद्धतीने हलका सोनेरी तांबूस कलर येईपर्यंत तळून घेतले. त्यानंतर त्या एक मोठा चमचा मनुके घातलेले आहेत. छोट्या चमच्याने म्हटलं तर तीन चमचे मनुके आहेत. तर मनुकेसुद्धा तळून घेतलेले आहे. आणि काय होतं, व्हेज बिर्याणीला जे आहे छान अशी टेस्ट येते, त्यामुळं आणि वरून गार्निशिंगसुद्धा छान होते. त्यामुळं आता राहिलेल्या तेलामध्ये आपण आता व्हेज बिर्याणीला सुरुवात करूया. या ठिकाणी एक चमचा जिरे घातले. जिरे छान तडतडले, काही खडा मसाला घातले, दोन तमालपत्र, एक ता दालचिनी तुकडा, एक स्टार फूल, एक मोठी विलायची, दोन चार मिरे, चार पाच लवंग, दोन हिरवी विलायच्या, अशा पद्धतीने खडे मसाले घालून घेतले. आणि खडे मसाले छान तेलामध्ये रोस्ट झाले की एक मोठा कांदा जो आहे उभा कट करून घेतला, तो सुद्धा तेलामध्ये घालून घेतला आणि कांदा छान तळून घेतला. म्हणजे काय होतं, बिर्याणीला थोडासा जास्तच कांदा तळलेला हवा. जसं की मी म्हणाले व्हेज बिर्याणी आहे तर काही भाज्यासुद्धा घालूया. तर या ठिकाणी मी एक शिमला मिरची, एक मीडियम साईजचा टोमॅटो कट करून आणि गाजरचे काप घेतले काही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हवं तर तुम्ही अजून भाज्या तुम्हाला ज्या हव्या त्या घालू शकता, जसं की फ्लावर, कोबी वगैरे तुम्ही घालू शकता. त्यानंतर या ठिकाणी काही सुके मसाले घालूया. तर एक चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर घातली, अर्धा चमचा धने पावडर आणि पाव चमचा हळद घातली. परत एकदा व्यवस्थित मसाल्याला त्या कोट करून घेऊया, म्हणजे जे आपले सुके मसाले आहेत छान असे तळले जातील. कधी कधी काय होतं, काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं पण स्वयंपाक बनवायचा कंटाळा येतो, तेव्हा हे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. त्यानंतर एक चमचा मीठ घातलं, परत एकदा मिक्स करून घेऊया आपण या ठिकाणी. आता आपण यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर कट करून घेतलेली होती ती घालूया. म्हणजे कोथिंबीरची काय करायची आपल्याला लेअर करायची आहे खाली. आणि इथे मी तांदूळ जो आहे पंधरा ते वीस मिनटं भिजवून घेतलेला होता. तर वजनाने कपाने म्हटलं तर दोन कप तांदूळ आहे. या ठिकाणी मी कपाचं मेजरमेंट घेतलेलं आहे आणि तांदूळ जो आहे छान असा फुगून आलेला आहे. पंधरा ते वीस मिनटं नक्कीच तांदूळ भिजवून ठेवायचं, त्याने काय होतं छान असा तांदूळ मोकळा मोकळा येतो आणि फुगूनसुद्धा व्यवस्थित येतो. त्यानंतर या ठिकाणी मी तांदूळाची लेअर बनवून घेतली, त्यावर परत थोडीशी कोथिंबीर घातली आणि आता आपण जे काजू बदाम तळ का सॉरी काजू आणि किशमिश तळून घेतलेले होते, मनुके तळून घेतले ते घातले, त्याचीसुद्धा लेअर बनवून घेतली अशा ठिकाणी.
आणि आता वरूनसुद्धा मी काही भाज्या घालणार आहे. खाली तर आपण घातलेले आहे, त्यामध्ये मी जो आहे एक मीडियम आता या ठिकाणी आपण थोडं केसर दूध घालूया. तर मी जे गरम के दूध करून घेतलं होतं आणि त्यामध्ये दहा ते पंधरा केसरचे धागे घालून अर्धा तास भिजून ठेवलं, तर असा छान कलर आलेला होता, तो घातला. त्यानंतर मीडियम साईजचा बटाटा कट केलेला होता तो घातला वरून आणि काही हिरवे वाटाणे घातले, मटार हिरवे मटार घातले. त्यानंतर एकदम पाव चमचापेक्षा थोडंसं कमी मीठ घातलेलं आहे वरून, कारण आपण मीठ जे आहे खाली मसाल्यामध्ये घातलेलं होतं, तर वरून थोडंसं घातलं. त्यानंतर एक चमचा साजूक तूप घातलं सगळीकडे फिरून. आता दोन कप आपण तांदूळ घेतले होते, तर हा दुसरा कप पाण्याचा पहिला घालून घेतला, हा तिसऱ्या या पद्धतीने तीन कप पाणी घालून घेतलं. आणि हलक्या हाताने चमच्याने फक्त थोडंसं टॉस करायचा, अजिबात हलवायचं नाही, कारण काय होईल छान असा खाली मसाल्याचा लाल लाल कलरमध्ये व्हाईट कलर तांदूळाचा, नंतर केसर दुधाचा कलर, अशा पद्धतीने आपल्या व्हेज बिर्याणी कलर येईल. आणि दहा ते पंधरा मिनटं मिडियम फ्लेमवर शिजून घेतली आणि अशा पद्धतीने आपली व्हेज बिर्याणी तयार आहे. बनवायला सोपी, खाण्याला टेस्टी आणि हेल्दीसुद्धा, कारण भरपूर भाज्या अशा पोटात जाऊ शकतात त्याच्या माध्यमाने. काय होतं कधी कधी मुलं काही भाज्या खात नाही, तर आपण असं बनवून त्यांना नक्की देऊ शकतो, आवडीने खातील ते. आणि अशा प्रकारे आपली व्हेज बिर्याणी तयार आहे. तर मग तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चला मग पटापट लाईक शेअर सबस्क्राईब करा.